आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास गोकुळ अष्टमी मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी नार्वे पंचगंगेच्या तीरावर पूजा केली यावेळी त्यांनी कोटी रुपये खर्चून सुशोभित केलेल्या प्रकल्पाचा शुभारंभ केला हरिद्वारच्या धर्तीवर भाविकांनी पंचगंगेच्या तीरावर गंगा आरती करावी असं आवाहन यावेळी मुख्यमंत्र्यांनी केलं राज्य सरकार आध्यात्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी या संकल्पनेला सहकार्य करेल अशी घोषणा त्यांनी पुढे केली आज तुमका सगळ्यांक शुभेच्छा ह्यो इतिहासात वर्सां वर्षांपासून ह्या ताटा जो तीर्थक्षेत्र आता अष्टमी गोकोष्ठमी मन कृष्णात जन्माष्टमी हा येता आणि ह्या जन्माष्टमी खाशेच म्हणजे ह्या वाढारात ज्यो जे पालखी आहात देवी देवता आज माशेलात कुंभारझुव्या माशेलात बिचोले बिचोले तालुक्याचे जिथे नारवे हा नारवेच्या देवी देवता जो ह्या सगळ्यात एक संगम जाता हांगा जसो हे नद्याचा संगम जाता तसो देवी देवतांचो वय सपोज रानांच्या पालख्या येतात आणि रानात वचून आपापल्या स्थान असो देवी देवतांचो संगम जाता एकमेकां भेट जाता देवाची देवची एकमेकांड जाता वर्षात एकदां जाता आणि त्यो सगळ्यो पालखी सांचे तिनांक सुमार ह्या तीर्थ क्षेत्रात आनी आणि हंगा न घेऊन आपण घरा दिसाचो सबंद कार्यक्रम आसा आनी लोक सगळे भावीक सकाळच्या घरून गोयभराच्या हा येतात आणि मनोकामना कितें आसा ती, ती हो देवा कडेन सांगता मागता आणि नवस आसा ते उतरता जे करता आणि त्या हातून आज शेतकरी योग म्हणजे कशा हो जो घाट असा इतकी वर्षाचा हो घाट जर आमदारा प्रस्ताव करून आमदार आमदार निधीच्या जवळ जवळ एक कोटीचे काम आयज माननीय गोय राज्याचे मुखेलमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ जाता फाउंडेशन स्टोन जाता आयज हांगा आणि फक्त हो घाट इतकंच नू झाला वेली जी स्टेप्स असा जे पालक पोवप्रकार वयात जी खडपं आता त्या खडपांनी सबंध पायर जातल आज ते भूमिपूजन जाता अष्टमीचे वैशिष्ट्य म्हटल्या जे तीर्थक्षेत्र आम्ही त्याला पाच सुंदर देव पांच नदी जी आसा एकी कडेन येयल्ली आसा आनी ताका लागून हांगा व्हडलें तीर्थ स्थान स्थापित झाले आसा तशेंच हा वेगवेगळ्या गावातल्या वाठारातल बिचोसून सुद्धा देव देवी हसर येथे आणि त्यांचे कडेन संगम जाता आणि हांगासर मेळप जाता जात त्या लागून आम्ही सगळे जाण त्यांचे दर्शन घेऊन एकीचकडे खूप असो म्हणजे अशें असे जायना की कडेन सगळं देवी येऊन तुका मेळटा किंवा देव येऊन मेळटा तिका लागून सगळ्यांकडे मागता की ह्या तीर्थ क्षेत्रात एकदा तरी येऊन तुम्ही मनोकामना जी असतात म्हणजे आज नरसुंगावडी म्हणतात किंवा प्रयागराज म्हणतात ग्या म्हणतात पूर्वजांनी हे करून दौरे मती कदाचित गोया प्रमाणात खबर असा इतकेच महत्वाचे गया किंवा प्रयागराज असले इतकेच महत्वाचे हे स्थान गेली कित्येक वर्ष पळतात लहानपणापासून की हजे महत्व जे किती असा ते महत्व प्रत्यक्ष हा दाखवतात हजारो लोक त्या उत्सवाक येतात खरोखरच एक संगम बरो संगम असा साधारण हे महत्व तर एकच उदाहरण घेऊया की जवळजवळ बारा देवस्थानच हो, देव हांगा ह्या उत्सवाक येतात आपले देव सुद्धा हा या उत्सवाक सहभागी जाता याचे महत्व जाणून घेऊ आणि सगळ्यांचे कर्तव्य आमचे आमदार बाब प्रेमेंद्र शेठ माननीय मुख्यमंत्री आणि विचार घेऊन हंगर व्यवस्था बरे व्यवस्था निर्माण करताना लोकांना अडचण जावची नाही म्हणून आज या सगळ्या प्रकल्पांचा भूमपूजन कार्यक्रम आज केलेला असा आणि पूर्ण विश्वास असा की येणाऱ्या वर्षभरात प्रोजेक्ट आम्ही निश्चितपणे पूर्ण करतले माननीय राज्य सरकार असा पीडब्ल्यू डी असा प्रेमेंद शेट्टीन आपले आमदारांचा खंड घातलेलो असा आणि आमचे कर्तव्य आम असा या कार्याच्या हातूच्या खूप वर्षभर प्रयत्न झाला की जी जी स्मशानभूमी हा ह्या हातून आता त्या बऱ्या रितीन बांधून हे साईडी दिवशी काही कारणामुळे ती झाली ना परंतु आज पंचायत असली किंवा मुलद आणि सगळ्यांनी सहकार्य दाखवले असा आणि म्हणून गावच्या खातीर आणि जे भाले लोक हंगा येतात त्यांच्या खात्री सुद्धा वेगळ्या वेगळ्या दोन सुद्धा बांधपे आमच्या प्रेमी शेडी पडला जो खर्च येतो दोन्ही स्पष्ट बांधप तातून जो खासदार निधीच्या निश्चितपणे जातो त्याच्याभर आणि जर खर्च कमी पडलो जर एम पी लडाचे आणि खर्च काय हरकत ना आणि त्यामुळे प्रोजेक्ट येणाऱ्या काळात वर्षभरात पूर्ण म्हणजे जात आम्ही सातत्यान भारखा इतिहास सांगता असताना सौशावळी ज्य गोत्य विसरता आणि काळ हो या गोयातून सुवर्ण काळ आशिल शिलाहर काळ हो या गोयातलं पवित्र काळ आशिल आणि त्याच्या वेळातच आज श्रीपाद बाब सांगले बारा गावात पालखो येवप ह्यो खंयच्या राजवटीत सुरू झालं हे आयज तरी खबर ना पण निश्चितच रित्या ह्यो पुर्तुगीज काळाच्या पयलीं हे सुरू जाल्ल्यो आनी त्याचेच तितकेच महत्त्व आणि पावित्र्य ह्या दारव्या गावातल्या तीर्थस्थानाक आसा तीर्थस्थानातले एक दिवसाचा जरी उत्सव असला जे सुद्धा हे खूप मोठ्या प्रमाणात पहिली तर लोक बाकीकडे जायच नाशि सगळ्याकडल्यान लोक जन्माष्ठमी निमित्तानं सगळ्या म्हणून आयजूय म्हणजे पवित्र्य घालता असताना आम्ही पळतात की जवळपास बारा गावातल्या चोलोन पालके युवक हे सोपे नी आणि त्या प्रत्येक गावातले ते पवित्र्य तितक्याच मोठ्या प्रमाणात दौरलं हा बारा पालक्यांचे फाटले फोटी दर्शनी घेऊन आयला या सगळ्या लोकांना मिळून आयला आमचे आमदार बाब पेमेंद्र शेठ हांच्या बरोबर ताकाच लागून तितकेच खूप मोठे महत्व हांगासर असं आणि ते कन्सिडर करून सरकारान ज्या पद्धतीने डिसायड केला आमदारांनी इनिशिएटिव्ह घेतल्या पहिल्या टप्प्यात सुरवात केला आता सपोर्ट केंद्र निधीतल्या राज्यसभेचे खासदार आणि उत्तर गोयचे आमचे खासदार ह्यांच्यां बी करता म्हणून सांगला त्यांच्याही बी म्हणजे एकंदर प्रोजेक्ट खूप बऱ्या पद्धतीचा जातो हांगासर खूप बऱ्या पद्धतीचं आम्ही टुरिझम ह्या क्षेत्रात हे डॅव्हलप करता त्या त्या पद्धतीत गोय सरकारचा पुरण ते असतो हा आयच्या घडी चढ न सांगता अशी पवित्र स्थानं परत एकदा जपून दवरप आणि त्याचे पवित्र्य राखप आणि ते इम्पॉर्टन्स वाढत हे लोकांचे डिपेंड असं आणि हे करता असताना आम्ही जर त्या महत्त्व दिले ज्यारूच ते पॉसिबल जातले म्हणून आज म्हणता असताना आम्ही दक्षिण काशी म्हणून गोय बळखले वता आणि तेच दक्षिण काशीचे नाव सांगता असताना या पंचगंगे नदीत म्हणा किंवा त्रिवेणी संगमचे म्हणा आज आम्ही सगळेजण जन्माष्टमी मनयतात फाटली कंटिन्युअसली चार वर्सा, ते पाच वर्स कोविडातले एक सोडले ह्या चार वर्सां हांगासर येवन पूजा करपाचो मुख्यमंत्री म्हणून मान हो गांवांतल्या लोकांनी त्या बद्दल गावातले सरपंच आणि धन्यवाद म्हणतात आणि म्हणून म्हटलं हा हिंदू परंपरा रिती ह्यानुसार आम्हाला जर आमचे आम्ही स्पिरिच्युअल टुरिझम जागे दवरले असत आणि स्पिरिच्युअल टुरिझमात भर घातले केन्ना तरी हंगासर जो गंगा आरती तूं जेन्ना पंचगंगा म्हणटा तेन्ना त्यो गंगा आरती बी हांगासर जावपाक काय हरकत ना आणि त्यो जर आसत असत पुराय परिसरातले लोक एक ठरावीक दीस ठरवून ठरावीक वेळ ठरवून आमी जर कंटिन्युअसली एक चार दीस पाच दीस जाल्यार बाकीचेय लोक म्हणजे टेम्पल झाले घाट झालं आणि आरती झाले जर अशा पद्धतीतले स्पिरिचल टुरीजम खूप बऱ्या पद्धतीन आम्ही वाढवतात आणि हांगा आशिल्ली ही जन्माष्ठमी पवित्र हांगासर पारंपारीक रित्या जात आलेली म्हणून म्हटले हांवें ही ही कोणी सुरू कितली तरी वर्षां पहिली आणि हे नक्कीच आसा म्हणजे पोर्तुगीज काळातल्या पहिली सुरू आसतली कारण साडे चारशी वर्सां आम्ही आमचा खंयचोच उत्सव खालीरिती मोडपास देऊना आणि म्हणून तर तो इतकी वर्षा चालू असा तीच परंपरा पुढे वरपालिक प्रत्येक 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 आपले कॉन्ट्रीब्यूशन जे असं ते हातून दिवस हे खूप महत्वाचे असाच्या दिस जन्माष्टमी सगळ्यांना पूर्वेभरित परब देतात या, प्रत्तिक, या दिसा कडेन मागता सगळ्या ह्या गोमंतक भूमीत सगळ्या जनतेक बरे आरोग्य आयुष्य मिळचे आणि प्रत्येकच्या इच्छित मनकामना पूर्ण जायी गोय सरकारच्या पीडब्ल्यू डी खात्यासून आमदार निधीच्या या खात्यांत आज जे सुशोभीकरण काम हर ठरलेले असा आणि ह्या काम भूमिपूजन झाले हे काम जे हंगासर कित्येक वर्षापासून प्रलंबित असले म्हणजे जे विचार आज आमच्या मनात येले आणि गेल्याच आम्ही हे घोषणा केली आणि आज हे लागून जे सहकार्य मान्य मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या केल्याबद्दल हा नार्वे तसेच मये मतदारसंघाच्या वतीनं हा प्रमोद सावंत यांचे आभार मानता जसे म्हणतात की नार्वे एक तीर्थ क्षेत्र असा आणि ही देवभूमी असा आज आमच्या ह्या दिसा बारा गावच पालख्यो देवस्थानच अनेक पालक्यो आज या येता आणि हेच एक मोठे या अष्टमीचे महत्व आह आणि रहस्य असा समोर असलेले काळोबचे बारीकशे देऊळ जे आमच्या मनासून येला की हे भव्य असे देऊळ जा परिसर पूर्ण असो सुशोभित जावचो वयर आमच्या हंगासर जो पालखी येतात आणि थरता या पालखेकडे वचपाक जी रस्तो असा जी वाड असा ही सुद्धा बरी सुविस्कर जावची अशा विचारान आयज हो प्रोजेक्ट पुढे मुवमेंट केल्लो असा